नमस्कार मित्रांनो, आजच्या मराठी क्राईम स्टोरीमध्ये तुमचं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून आपल्या Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. नवरा दारुडा हा एक मध्यमवयीन अस्थिर स्वभावाचा माणूस होता. त्याची बायको सुमन ही सुंदर, आकर्षक आणि बाहेरून शांत स्वभावाची होती. पण घरातलं वातावरण नेहमीच तणावग्रस्त असे. नवरा रोज दारू पिऊन घरी येई आणि सुमनवर ओरडत असे. तिच्या छोट्या छोट्या चुकावरही मोठमोठ्या गोष्टी करी. सुमनने वर्षानुवर्षे हे सहन केलं, पण तिचं मन हळूहळू नवऱ्यापासून दूर होत गेलं. शहरात नवीन आलेला डॉक्टर राहुल हा सुशिक्षित, स्मार्ट आणि स्त्रियांना आपल्या आकर्षणाने वेढून टाकणारा होता. एकदा सुमनला हलका ताप आला तेव्हा ती राहुलकडे औषधासाठी गेली. राहुलने तिच्याकडे पाहिलं आणि त्याच्या मनात काहीतरी वेगळीच भावना निर्माण झाली. तो तिला नेहमीच्यापेक्षा जास्त वेळ घेऊन बोलत असे. तिच्या दुःखात तिची दुःखाची कहाणी ऐकत असे. काही दिवसानंतर सुमन पुन्हा राहुलकडे गेली. यावेळी तिचा नक्की काहीच आजार नव्हता, फक्त त्याच्याशी बोलायची इच्छा होती. राहुलने तिला आपल्या क्लिनिकमध्येच एका खाजगी रूममध्ये बसवलं आणि तिच्या समस्यावर चर्चा करू लागला. हळूहळू त्यांच्या संभाषणातून शारीरिक जवळ निर्माण झाली आणि राहुलने तिचा हात हळुवारपणे धरला. तिने प्रतिकार केला नाही. एका रात्री नवरा दारू पिऊन मित्रासोबत बाहेर गेला होता. सुमनला राहुलचा मेसेज आला, आज रात्री मी एकटाच आहे, तू येऊ शकतेस का? सुमनच्या मनात लढा चालू होता, पण तिच्या अंतर्मनातील इच्छेने तिला त्याच्या घरी जायला प्रवृत्त केलं. राहुलच्या घरी पोहोचल्यानंतर त्याने तिला आत बोलवलं. वाईनच्या बाटल्या, मंद प्रकाश आणि मधुर संगीत हे सर्व तिला एका वेगळ्याच जगात नेलं. त्यांच्या संवादातून शारीरिक आकर्षण वाढत गेलं आणि अखेर ते एकमेकांच्या मिठीत हरवले. त्या रात्री त्यांच्यातील संबंध पूर्णत्वाला गेले. पुढील काही आठवड्यात सुमन राहुलला भेटायला लागली. ते नेहमी वेगवेगळ्या ठिकाणी भेटत, जेथे कोणीही त्यांना ओळखणार नाही. एक दिवस सुमनला जाणवलं की तिची मासिक पाळी चुकली आहे. तिने प्रेग्नन्सी किट वापरली आणि ती पॉझिटिव्ह आली. तिला धक्काच बसला, कारण नवऱ्याशी तिने गेल्या काही महिन्यापासून कोणताही संबंध ठेवलेला नव्हता. गावातल्या काही बायका आधीच संशयात होत्या, कारण सुमन अनेक वेळा रात्री बाहेर जात असे. एका महिलेने नवऱ्याला ही बातमी दिली. सुरुवातीला त्याला विश्वास आला नाही, पण जेव्हा त्याने सुमनच्या फोनवर राहुलशी असलेले गुपित मेसेज वाचले तेव्हा त्याचा राग भयंकर स्वरूपात बाहेर आला. तो एका रात्री दारू पिऊन घरी आला आणि सुमनला झोडपून विचारपूस केली. तिने आधी नाकारले, पण नंतर तिच्याकडून सत्य बाहेर आले. नवऱ्याचा आवेग इतका वाढला की त्याने तिला मारहाण केली. सुमन आता बदललेली होती. तिने पोलिसांना फोन केला आणि नवऱ्याविरुद्ध तक्रार नोंदवली.
राहुलने सुमनला पूर्ण पाठिंबा दिला. तिने नवऱ्याला घर सोडून जायला सांगितले आणि राहुलसोबत राहायचं ठरवलं. गावात मोठी वादळी चर्चा झाली. काही जणांनी सुमनची निंदा केली तर काहींनी नवऱ्याच्या वागणुकीवर टीका केली. शेवटी सुमनने आपल्या नव्या जीवनाची सुरुवात केली. ती राहुलसोबत दुसऱ्या शहरी गेली आणि तिच्या अज्ञात भविष्याकडे पाहू लागली. व्यसनामुळे केलेल्या चुका केवळ आपल्याच नव्हे तर आपल्या जवळच्यांच्या आयुष्याचाही नाश करतात. गुपित प्रेमसंबंध नेहमीच वेदनादायी परिणाम घेऊन येतात. धन्यवाद.